1 चमचा आवळा पावडरचे आश्चर्यकारक फायदे ऐकून तुम्ही हे घरातच ठेवाल 100%. छातीत जळजळ आणि ॲसिडिटीचा त्रास अनेकांना होत असतो. ॲसिडिटी झाल्यावर लोक गोळ्या खातात, पण गोळ्या खाल्ल्यानंतर काही वेळ ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, पण पुन्हा नंतर हा उद्भवतो. त्यामुळे जर तुम्हाला पित्ताचा त्रास कायमचा कमी करायचा असेल तर तुम्ही आवळा पावडर आपल्या घरात ठेवून पाण्याबरोबर घेऊ शकता. वजन कमी करण्यासाठी फायदेशीर. बघा, आवळ्यामध्ये एथेनॉलिक नावाचं तत्व आढळतं आणि याच्यामध्ये अँटी हायपर लिमिडेमिक चरबी कमी करणारं आणि अँटीऑक्सिडंट्स गुण आढळतात. यामुळे आवळ्याच्या पावडरच्या सेवनानं तुमचे वजन वाढत असेल तर ते नियंत्रण देण्यास मदत मिळते. तसंच अतिरिक्त चरबी आवळा शरीरामध्ये जमू देत नाही. चयापचयाची क्रिया तुम्हाला व्यवस्थित करण्यासाठी आवळा पावडरचा उपयोग होतो. तुम्ही नियमित कोमट पाण्यातून आवळा पावडर मिक्स करून प्याल्यास तुमचा चयापचय क्रियेचा जो त्रास आहे, पचनक्रियेचा जो त्रास आहे तो नक्कीच दूर होतो. तसं वजनही नियंत्रणात येतं. पचनक्रिया उत्तम राहते. आवळ्याला एक आदर्श फळच म्हटलं जातं, कारण यामध्ये अनेक गुण असून शरीरासाठी याचे अनेक फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रिया उत्तम होते. पचनक्रिया उत्तम झाली तर आपोआपच वजन कमी होण्यास सुरुवात होते. वास्तविक यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असल्यामुळं त्रास कमी होतो. फायबर पचनक्रिया चांगली करण्यास आणि बद्धकोष्ठता संबंधित त्रास कमी करण्यास मदत करते. त्यामुळे आवळ्याच्या पावडरमुळं पचनक्रिया उत्तम होऊन अन्य त्रासांपासून सुटका मिळते. नंतर आहे लिव्हर निरोगी ठेवते. अनेक अँटीबायोटिक आणि औषधांच्या गोळ्या, सतत दारूचं सेवन हे लिव्हरमध्ये अनेक विषारी पदार्थांचं निर्माण करतं. पण तुम्ही नियमित आवळा पावडरचं समावेश असलेल्या आहारामध्ये जर तुम्ही समाविष्ट केलं तर शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यासाठी याचा निश्चित उपयोग होतो. तसंच तुमचं लिव्हर निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा याची मदत मिळते. त्यानंतर आहे हृदय स्वास्थ्यासाठी. एका संशोधनामध्ये सांगितल्यानुसार आवळ्याची पावडर हृदय निरोगी राखण्यास मदत करते. याशिवाय याचा उपयोग हायपोलिपिडेमिक एजंट स्वरूपातही होतो. त्यामुळं रक्तदाबासारख्या रोगांशी लढा देणं सोपं होतं आणि कोरोनरी आर्टरी डिसीज अर्थात धमन्यांच्या रोगाविरोधात सुरक्षा मिळते. यामुळं हृदयरोगापासून तुम्हाला दूर राहता येते आणि हृदयाची काळजी अधिक चांगल्या पद्धतीने घेता येते. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बघा, रोज आवळ्याचं सेवन हे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असून इम्युनो मॉड्युलेटरी गुण अधिक प्रमाणात असतात, ज्यामुळं प्रतिकारशक्ती वाढते, आपल्याला रोगांपासून दूर राहण्यास मदत मिळते. तसंच तुम्ही नियमित आवळ्याच्या पावडरचं सेवन केल्यास अनेक रोगांपासून तुम्ही दूरही राहू शकता. प्रतिकारशक्ती अधिक वाढवण्यासाठी सुद्धा या आवळ्या पावडरचा उपयोग होतो. तर मंडळी, 1 चमचा आवळा पावडर जर तुम्ही रोज आहारामध्ये समाविष्ट करत असाल तर असंख्य आजारांपासून तुम्ही दूर राहताय आणि मोठमोठे आजारसुद्धा तुमच्या जवळ येणार नाहीत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.